नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ज्योतिषाचार्य श्री महेश्वर जंगम रत्नालंकार ज्योतिष गौरव व गुणवंत विद्यार्थी पुरस्काराने सन्मान. लाटवडे गावच्या सुपुत्राचा झाला गोव्यामध्ये सन्मान. गोवा पणजी येथे दिनांक एकतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर हे दोन दिवस झालेले अकरावे जयसिंगराव चव्हाण आंतरराष्ट्रीय ज्योतिष अधिवेशन पार पडले. यामध्ये लाटवडे तालुका हातकणंगले गावचे सुपुत्र ज्योतिषाचार्य श्री महेश्वर जयसिंग जंगम स्वामीजी, भाग्य संकेत ज्योतिष कार्यालय पेठ वडगाव यांना रत्नालंकार, ज्योतिष गौरव व गुणवंत विद्यार्थी पुरस्कार या तीन पुरस्कारांनी गोवा राज्याचे मुख्यमंत्री नामदार प्रमोदजी सावंत व दामू नाईक भाजपा गोवा प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांचे वडील जयसिंग वसंत जंगम स्वामी नर्मदेश्वर महादेव मंदिर पेठ वडगावचे पुजारी यांना सुद्धा गौरवण्यात आलं. या कार्यक्रम सोहळ्याचे आयोजक ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर दत्तप्रसाद चव्हाण सर हे होते. तर ज्योतिषशास्त्रांचे सेलिब्रिटी आदिनाथ साळवी सर, लाल किताब दादा शेवाळे, Pradeep Pandit sir, doctor Abhay Lunawat, doctor Ranjit Sawant, सौ लता चव्हाण, उमेश चव्हाण, वेदांत चव्हाण यांच्यासह महाराष्ट्र व गोवा राज्यातील मान्यवर उपस्थित होते. ज्योतिषाचार्य श्री महेश्वर जंगम यांना आजपर्यंत ज्योतिषशास्त्रातील चमकता तारा, रायझिंग स्टार, रत्नशिरोमणी, ज्योतिषाचार्य, ज्योतिष सम्राट, ज्योतिष भास्कर, कृष्णमूर्ती स्टार प्रवाह यांच्यासह अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. S News Maharashtraसाठी प्रकाश कांबळे, पेठ वडगाव. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.